है जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को मिलते हैं जिनके सपनों में जान होती है. सिर्फ पंख होने से कुछ नहीं होता, क्योंकि हौसलों से उड़ान होती है. मी भावना पाटील. माझे कवितेचे नाव आहे मला पण जगू द्या. आई, मला पण जगू दे, मुलगी म्हणून अभिमानाने जगू दे, आईची सखी व भावाची बहीण होऊ दे. अगं, माझ्याशिवाय तुमचा वंश कसा वाढणार? भावाच्या हातावर राखी कोण बांधणार? अगं आई, कडी उमलण्याच्या आधी तू तिला का तोडतेस? मी जन्माला यायच्या आधी तुम्हाला का विसरतेस? किती ठेस लागली ग या मनाला. आई, पाहू दे ना ग या जगाला आणि मुलगी म्हणून अभिमानाने जगू दे. पतीची अर्धांगिनी होऊ दे आणि यमाकडून पतीचे प्राण परत आणणारी सावित्री मला होऊ दे. अगं, अन्यायाच्या विरुद्ध लढणारी राणी लक्ष्मीबाई मला होऊ दे आणि पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारी किरण बेदी मला बनू दे. अगं, लक्ष्मीच्या पावलांनी भरभराट आणून मला तुझ्या घरी नांदायचं का आणि आलेल्या संकटावर मात करून मला महिला सक्षम बनायचं. अगं आई, मलाही जगू दे आणि मुलगी म्हणून अभिमानाने जगू दे. आई, आजीचा वापर तर मजघरापुरताच, तुझा तर अंगणापर्यंत, पण मला तर अंगणही उरलं नाही ग. जागोजागी होडली ग लक्ष्मण रेखा. मग अगं आई, मला जगून तुला कन्यादानाचं भाग्य मिळेल. मग बाबांच्या डोक्यावर का आहे मुलाच्या स्वार्थाचा पगडा? म्हणून शोधला का माझ्या मृत्यूला तोडगा? मारून पोटचा गोळा चिरून माझा गळा, मारून पोटचा गोळा चिरून माझा गळा, तुझ्या काळजाला पडला नाही का ग तडा? आई, वडील, भाऊ असतात ना रक्षक, मग मला मारून होतात का भक्षक? मुलगा असो की मुलगी, मी तुमचेच लेकरू ना. मुलगा असो की मुलगी, मी तुमचेच लेकरू ना. मग मला मारून का होतात भक्षक? अगं आई, मलाही जन्म घेऊ दे आणि मुलगी म्हणून अभिमानाने जगू दे. मग शेवटी एवढंच म्हणेन, मुलगीच धरते आईचा पदर, मुलगीच धरते आईचा पदर, कारण मुलगीच असते प्रेमाचे अमृत सिंचन. आणि मग मलाही मोकळा श्वास घेऊ दे आणि अभिमानाने जगू दे आणि मुलगी म्हणून अभिमानाने जगू दे. तर चला सारे एक होऊया, स्त्री भ्रूणहत्येला आळा घालूया, मुलगा असो की मुलगी, मायेने व गर्वाने वाढवूया. तर चला सारे एक होऊया.